लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा संपूर्ण विश्व राममय झाले आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाते उदय सामंत यांनी म्हटलं आहे मी रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण राममय झालाय महाराष्ट्र झालाय आपला भारत देश देखील झालाय पण अजून एक महत्वाची गोष्ट मला जबाबदारीने या ठिकाणी सांगायची की मी तीन दिवसापूर्वी परदेशामध्ये होतो माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या सोबत आणि तिथे राम मंदिराचा जो माहोल भारतीयांकडनं आम्ही बघितला त्याच्यामुळे आपण जे फक्त म्हणतोय की देश राममय झालेला आहे माझं तर मत असं आहे की परदेशामध्ये असलेल्या भारतीयांनी पूर्ण विश्व हे राममय केलेलं आहे आणि ह्याचं सगळं श्रेय ही अस्मिता जपण्याचं सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना आहे कारण मी देखील शालेय जीवनापासून राम मंदिर होणार रा आहे हे स्वप्न बघत होतो पण मला असं वाटायचं हे स्वप्नच आहे राम मंदिर कधी होऊ शकणार नाही जस जसं आपण कॉलेजमध्ये आलो त्यावेळी देखील प्रचाराचे मुद्दे हे राम मंदिराचे होते पण राम मंदिर होईल की नाही ही शंका प्रत्येकाच्याच मनात होती पण या सगळ्या शंकांवर मात करत आज अयोध्येमध्ये मध्ये राम मूर्तीची प्रतिष्ठापना होते हा आपल्या तमाम भारतातील राम भक्तांचा स्वाभिमान आहे अभिमान आहे आणि याचं सगळं श्रेय पंतप्रधान यांना तुम्ही मल्टीप्लेक्सद्धा हा सगळा सोहळा मला तर सगळ्या मल्टीप्लेक्सवाल्यांना आणि सिनेमा थिएटर चालक मालकांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की मी आवाहन केल्यानंतर आयनॉक्स असेल पी व्ही आर असेल किंवा जिल्ह्यातले काही थिएटर्स असतील त्या ठिकाणी हा कार्यक्रम प्रतिष्ठापनेचा लाईव्ह दाखवला जातोय शेवटी माझी भावना हीच होती की जी लोकं अयोध्येमध्ये जात नाहीत त्यांना हा सोहळा मोठ्या स्क्रीनवर बघता यावा आणि ती सोय या सगळ्या चालकांनी आणि मालकांनी थिएटरच्या केली त्याबद्दल मनापासून एक राम भक्त म्हणून त्यांना देखील धन्यवाद लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज